नमस्कार, मी इंदिरा News Uncutच्या पुणे कनेक्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहुयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. शेतकरी कर्जमाफी आणि मराठा आरक्षणाचे आश्वासन पूर्ण न केल्यास थेट मंत्रालयात घुसण्याचा इशारा अखिल भारतीय छावा संघटनेने दिलाय. संघटनेचे केंद्रीय अध्यक्ष नानासाहेब जावळे पाटील यांनी पुण्याच्या काळेवाडी येथील मेळाव्यात बोलताना राज्य सरकारवर जोरदार टीका केली आहे. 2 आठवड्यात निर्णय न झाल्यास सरकारला त्यांची जागा दाखवून देऊ असा निर्धार या मेळाव्यात व्यक्त करण्यात आला आहे. मुलांमधील कुपोषण, पोटदुखी आणि रक्तक्षय यांसारख्या समस्यांवर मात करण्यासाठी पुणे जिल्ह्यात राष्ट्रीय जंतनाशक मोहीम सुरू झाली आहे. या मोहिमेअंतर्गत जिल्ह्यातील शाळा आणि अंगणवाड्यांमध्ये 1 ते 15 वर्षे वयोगटातील लाखो विद्यार्थ्यांना अल्बेंडाझोल ही मोफत गोळी दिली जाते. जंतांमुळे मुलांच्या शरीरातील पोषक तत्वांचं शोषण कमी होतं, ज्यामुळे त्यांच्या शारीरिक आणि मानसिक विकासावर परिणाम होतो. यासाठी राज्यभरात टप्प्याटप्प्याने ही मोहीम सुरू केल्याचं आरोग्य विभागाने सांगितलंय. राज्यात सुरू असलेल्या जोरदार पावसाचा फटका पुणे जिल्ह्यालाही बसला असून कालपासून विविध धरणातून टप्प्याटप्प्याने पाण्याचा विसर्ग करण्यात येतोय. त्यामुळे शहरातील काही भागात पाणी शिरून नागरिकांना अडचणींचा सामना करावा लागतोय. पिंपरी प्राधिकरणात BSNLच्या ऑप्टिकल फायबर केबलचं काम करताना चेंबरमध्ये गुदमरून 3 कामगारांचा मृत्यू झाल्याची गंभीर दखल राष्ट्रीय सफाई कर्मचारी आयोगाने घेतली आहे. या घटनेनंतर 5 दिवसांनीही गुन्हा दाखल न झाल्याने जिल्हा प्रशासनाला पत्र पाठवून आयोगाने या प्रकरणी दोषींवर कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश देताना मृतांच्या कुटुंबांना प्रत्येकी 30 लाख रुपयांची भरपाई देण्याचे निर्देशही दिले आहेत. सणासुदीच्या काळात भेसळयुक्त खवा आणि मिठाईचा सुळसुळाट वाढल्याचं दिसून येत आहे. उत्तर भारतातून येणारा बनावट खवा स्टार्च डिटर्जंट वापरून तयार होतो. त्यापासून बनलेल्या भेसळयुक्त मिठाईमुळे विविध आजार होत आहेत. अन्न आणि औषध प्रशासनाने यावर कठोर कारवाई करण्यासाठी आवश्यक पावले उचलण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. पिंपरी चिंचवडमधील गणेशोत्सव मंडळांना आता परवानग्या मिळवण्यासाठी सरकारी कार्यालयात फेऱ्या माराव्या लागणार नाहीयेत. महापालिका आणि पोलीस आयुक्तालयाने सलग तिसऱ्या वर्षीही सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांसाठी ऑनलाईन परवाना प्रणाली सुरू केली आहे. यामुळे मंडळांना घरबसल्या सहज आणि सोप्या पद्धतीने अर्ज करून परवाने मिळवता येत आहेत. याशिवाय गणपती मूर्ती विक्रेत्यांसाठीही ऑनलाईन नोंदणीची सुविधा सुरू करण्यात आली आहे. राज्य सरकारने रिक्षा चालकांसाठी धर्मवीर आनंद दिघे महाराष्ट्र रिक्षा आणि मीटर टॅक्सी चालक कल्याणकारी मंडळ स्थापन केलंय. या मंडळाला सरकारने 50 कोटी रुपयांचं अनुदान दिलं असून याद्वारे रिक्षा चालकांसाठी विविध कल्याणकारी योजना राबवल्या जाणार आहेत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी रिक्षा चालकांनी RTO मार्फत मंडळाकडे नोंदणी करणं आवश्यक आहे. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद पिंपरी चिंचवड शाखेला 9 ऑगस्ट रोजी 29 वर्ष पूर्ण झाली आहेत. त्यामुळे येत्या 23 ऑगस्टला नाट्यक्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणाऱ्या मान्यवरांना बालगंधर्व स्मिता पाटील अशा दिग्गजांच्या नावे पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार असल्याची माहिती शाखेचे अध्यक्ष भाऊसाहेब भोईर यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
यंदाच्या गणेशोत्सवाला राज्य महोत्सवाचा दर्जा देण्यात आला असून या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी कार्यालयात महत्त्वपूर्ण बैठक घेण्यात आली. सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी ही माहिती दिली आहे. बैठकीत पुण्यातील 25 चौक सुशोभित करणं, अष्टविनायक गणपतींचे लाईव्ह टेलिकास्ट, विविध स्पर्धांसाठी 11 कोटींची बक्षिसं देण्याचं ठरलंय. पुणे लोणावळा दरम्यानच्या तिसऱ्या आणि चौथ्या रेल्वे मार्गिकेला मंजुरी मिळाली आहे. या निर्णयामुळे रेल्वे कनेक्टिव्हिटी वाढणार असून प्रवाशांना दिलासा मिळून पुण्याच्या विकासाला वेग येणार आहे. आणि या बातमीचा वेळ झाली आहे पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.